औद्योगिक नगरीचे वाढते नागरीकरण आणि वाहतूक कोंडी फोडण्यासाठी महापालिकेच्या वतीने कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. त्याअंतर्गत विकास आराखड्यातील 34 डीपी रस्ते विकसित करण्यात येणार आहेत. अर्धवट रस्ते पूर्ण करण्यात येणार असून वाहतूक कोंडी होणाऱ्या 25 चौकाची सुधारणा करण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवड शहराचे नागरीकरण विस्तार वाढत आहे. महापालिकेच्या वतीने 1996 मध्ये विकास आराखडा तयार करण्यात आला होता. त्यानुसार 1997 पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली. 30 वर्षानंतरही शहरातील आरक्षणे 100% विकसित करण्यात लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला यश आले नाही. प्रशासकीय राजवटीमध्ये शहरातील अनेक आरक्षणे खुली करण्याचे काम आयुक्त शेखर सिंह यांनी सुरू केले आहे. शहरातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आहे. त्यामुळे आता शहरातील आरक्षणावरील कारवाईला वेग येऊन शहरातील रस्ते मोकळा श्वास घेताना पाहायला मिळणार आहेत.